लाखनवाडा केंद्रावर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या वाहनांच्या मोठ्या प्रमाणात रांगा लागली असता तसेच गोडाऊनमध्ये जागा नाही या सबबीवर खरेदी प्रक्रिया बाधित झाल्यावर शेतकऱ्यांनी आमदार रणधीरभाऊ सावरकर यांच्यासोबत संपर्क साधून आपल्या अडचणी मांडल्या होत्या. शेतकऱ्यांच्या व्यथा आणि समस्या सोडवून घेण्याकरिता आमदार सावरकर यांनी तातडीने लाखनवाडा येथील परदी फार्म प्रोड्युसर्स कंपनी यांच्या यंत्रणेच्या खरेदी केंद्रावर भेट देऊन केंद्र प्रभारी यांना आवश्यक सूचना केल्या. सोयाबीनची खरेदी वाढवा तसेच शासनाने नोंदणी वाढीसाठी दिलेल्या मुदतीचा लाभ घ्या. जिल्हा मार्केटिंग अधिकारी यांना कोणतेही शेतकरी सोयाबीन विक्रीपासून वंचित राहणार नाही याची काळजी घ्यावी असे निर्देश दिले. अंबादास उमाळे, डॉक्टर शंकरराव वाकोडे, माधव मानकर, दिलीप मिश्रा, जयंत मसने, विठ्ठल चतरकर, राजेश ठाकरे, रवी गावंडे, किरण थोरात, ॲडव्होकेट अभय थोरात, गणेश तायडे, किशोर कुपके, विपुल घोगरे, राजेश बेले, पंकज वाडी, वसंतराव गावंडे, अनमोल गावंडे, संदीप गावंडे, अमोल गीते, गणेश अंधारे, गोपाल मुडे, वैभव माहोरे आदी प्रामुख्याने उपस्थित होते.